नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये स्वामींची दिव्य प्रसिद्धी देणारा असा आपण अनुभव बघणार आहोत. स्वामींचे वाक्य आहेत की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि खरंच स्वामी आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात प्रत्येक संकटामध्ये. ते संकट कितीही मोठं असू द्या तरीसुद्धा स्वामी आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात आणि आपल्या भक्तांचं रक्षण ते करत असतात. नुकताच अहमदाबादमध्ये जो विमान अपघात झाला ही बातमी सगळ्यांनी ऐकलीच असेल. तर या अपघातापासून स्वामींनी एका सेवेकरी ताईंना कसं वाचवलं आहे, त्यांना या संकटातून कसं वाचवलं आहे हे या अनुभवातून आपल्याला समजणार आहे. आणि खरंच सांगते, जेव्हा आपण स्वामी सेवेत असतो, स्वामींची शक्ती आपल्या पाठीशी असते. हे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज जेव्हा आपल्या सोबत असतात ना, तेव्हा कितीही मोठं संकट आलं तरीसुद्धा ते संकट त्या शक्तीसमोर काहीच टिकत नाही. फक्त आपला विश्वास तेवढा हवा असतो. आणि आपला जर स्वामींवर प्रचंड विश्वास असेल, आपली सेवा जर मनापासून असेल, आपली भक्ती तेवढी निस्वार्थ असेल, तर स्वामी नेहमी आपल्यासोबत असतात आणि आपल्याला प्रत्येक संकटातून ते वाचवत असतात. बघा, आपण जी सेवा करतो भले त्याचं फळ आपल्याला आज मिळणार नाही, पण जेव्हा असे संकट आपल्यावर येतील किंवा अडचण येते, दुःख येतं, तेव्हा त्या संकटातून, त्या दुःखातून, त्या अडचणीतून आपल्याला मार्ग फक्त आणि फक्त स्वामीच दाखवत असतात. फक्त आणि फक्त त्या अडचणीतून, त्या दुःखातून, संकटातून आपल्याला स्वामीच बाहेर काढत असतात. म्हणून लक्षात घ्या की आपण केलेली सेवा ही कधीच वाया जात नसते. त्या सेवेचं आपल्याला आज ना उद्या फळ मिळणार आहे आणि ती सेवा अशा संकटाच्या वेळेस आपल्याला कामी येत असते. तर चला आता आपण अनुभवाला सुरुवात करूया. हा अनुभव ज्योती जाधव या ताईंचा आहे. त्या ताई म्हणतात, परब्रह्म भगवान श्री स्वामी महाराज तसेच मोरे दादा आणि गुरुमाऊली यांना कोटी कोटी प्रणाम. आपल्या कृपेने आमच्यावरचे भयानक संकट टळले. मी ज्योती जाधव, पुणे, कोथरूड केंद्र. माझा मुलगा शेखर जाधव याची मुलगी प्रियंका जाधव, ती गेली चार वर्ष एअर इंडियामध्ये एअर होस्टेस म्हणून जॉब करत आहे. ती दुबईला जाऊन आली. दोन दिवस सुट्टी होती म्हणून पुण्यात आली. तिला पुन्हा गुरुवारी लंडनला जायचं होतं. त्यासाठी बुधवारी मुंबईला जाणार होती. पण अचानक तिला ताप आला आणि घसा पण दुखायला लागला, म्हणून सुनबाईंनी तिला डॉक्टरांकडे नेले. डॉक्टरांनी तपासून औषधे दिली आणि सांगितले, हिला विश्रांतीची गरज आहे, ताप आहे, तसेच घशालाही सूज आहे, त्यामुळे तिला थंड वातावरणात पाठवू नका आणि विश्रांती घेण्यासाठी औषधे दिली. त्यामुळे ती मुंबईला गेली नाही. तिच्या सरांना कळवले. त्याच सकाळी मी देवपूजा करून आरती करत असताना स्वामींनी मला दृष्टांत दिला. भगवा अंगरखा, लुंगी भगवी, हातात कमंडलू, काखेत झोळी असे दर्शन दिले. मी रडायला लागले. स्वामी आज का प्रकट झाले? काय संकेत आहे हा मला? माझे डोळे पाणावले, अश्रू अनावर झाले. मी त्यांच्या आठवणीत थोडा वेळ रडले.
आणि नेहमीप्रमाणे स्वामींच्या केंद्रात गेले. माझी नित्यसेवा केली. पण मला त्यांचे ते भगवे रूप सारखे आठवत होते. आनंदाने घरी आले. दोन तीनच्या सुमारास एअर इंडियाचे लंडनला जाणारे विमान अहमदाबादमध्ये कोसळले आणि यातील सर्व प्रवासी जळाले अशी बातमी पाहून डोके सुन्न झाले. हा अपघात पाहून मी विचार करायला लागले, असे काय घडले? एका क्षणात होत्याचे नव्हते झाले. तिच्या त्या विमानातील सर्व मैत्रिणी देवाघरी गेल्या. काय वेळ आली! माझ्या स्वामींनी माझ्या नातीला थांबवले. भक्तांवर दया केली. स्वामी, खरंच तुमची लीला अपरंपार आहे. आमच्या जाधव कुटुंबाला तुम्ही जीवनदानच दिले आहे. आपल्या भक्ताचे रक्षण केले. धन्य स्वामी, धन्य मोरेदादा आणि धन्य ते गुरुमाऊली. आपणाला कोटी कोटी प्रणाम. आपली सेवेकरी ज्योती जाधव. या अनुभवाहून एकच सांगायचं आहे की आपल्यावर संकटे येतात. बघा, आपल्या प्रारब्धामुळे, आपल्या कर्मामुळे आपल्यावर संकटे येतात. आपल्याला असं वाटतं की मी एवढी सेवा करते तरीसुद्धा माझ्यावर संकटे का येतात? पण ते आपल्या कर्मांमुळे संकटे आलेली असतात. त्यात स्वामी काही करू शकत नाही, कारण की ते आपलेच कर्म आहेत, आपले प्रारब्ध आहेत. त्यामुळे ते जे काही भोग आहेत ते आपल्याला भोगावेच लागणार आहेत. पण आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो आणि आपले कर्म चांगले ठेवतो तेव्हा त्या सेवेने आपले जे प्रारब्ध आहे ते उजळायला लागतात. आपले भोग संपून आपलं आयुष्य उजळायला लागतं. आपल्यावरची संकटे स्वामी ही दूर करत असतात. आपल्यावर संकटे येतात ती आपल्या कर्मांमुळे, परंतु आपण जर आपले स्वामींची मनापासून सेवा केली आणि आपले कर्म चांगले ठेवले तर नक्कीच स्वामी प्रत्येक संकटातून, दुःखातून, अडचणीतून आपल्याला बाहेर काढतात, आपल्याला मार्ग दाखवतात आणि आपले स्वामी सदैव आपल्या भक्तांचं रक्षण करत असतात. म्हणून काही झालं तरीसुद्धा स्वामींची सेवा सोडू नका. बघा, मृत्यू ही अटळ आहे, मृत्यू हे शाश्वत सत्य आहे, ते प्रत्येकाला येणारच आहे. परंतु आपण जर स्वामींची निस्सीम भक्त असाल, आपण स्वामींची निस्वार्थ सेवा करत असाल, येणारे संकट नक्कीच स्वामी दूर करत असतात. शेवटी स्वामी ब्रह्मांड नायक आहेत, ते येणारा काळ सुद्धा थांबवू शकतात. म्हणून लक्षात घ्या की काळ आणि वेळ हे सगळं काही स्वामींच्या हातामध्ये आहे. म्हणून आपले कर्म चांगले ठेवून आपली सेवा मनापासून करा. नक्कीच स्वामी आपलं रक्षण करतात. आपलंच नाही तर आपल्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी स्वामी घेत असतात. आपल्या संपूर्ण कुटुंबाचं रक्षण स्वामी करत असतात. म्हणून लक्षात घ्या की कितीही संकट आले तरीसुद्धा स्वामींची सेवा सोडू नका. उलट संकटामध्ये स्वामींचं नामस्मरण करत राहा, स्वामींची सेवा अधिक करत राहा, जेणेकरून स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतील आणि येणाऱ्या संकटांपासून नक्कीच ते आपलं रक्षण करतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.